रायगडमध्ये मध्यरात्रीपासून जोरदार पाऊस झालेला आहे. रायगडच्या रोह्यामध्ये अनेक सखल भागामध्ये पाणी साचलेलं आहे. रायगडमधील कुंडलिका नदी ही इशारा पातळीच्या बाहेर आलेली आहे. कुंडलिका नदी काठच्या गावांना आता सतर्कतेचा इशारा सुद्धा दिलेला आहे.
गेले दोन दिवस पावसाने झोडपलेले आणि याचाच परिणाम म्हणून रायगड जिल्ह्यातील सर्व नद्या तुडुंब भरून वाहत आहेत. मी आहे आंबा नदी नागोठणे या ठिकाणी आणि आपण दृश्याच्या माध्यमातून पाहू शकतो की शाळा असेल, ही शाळा पूर्णपणे पाण्यामध्ये व्यापलेली आहे. या ठिकाणी आपण जर पाहू शकता की घरं पूर्णपणे गेलेली आहेत. घराच्या वरती लोक आज गॅलरीमध्ये थांबून आपल्या जीवाची पर्वा कशी आता सुखरूप करायचं हे आता पाहत आहेत. एकंदरीत जर पाहिलं तर दोन हजार तेराच्या नंतर या नागोठणे शहराला पहिल्यांदाच या पाण्याने व्यापलेला आहे आणि परिपूर्ण हा गाव आहे हा पूर्णपणे एकंदरीत पाण्यामध्ये गेलेला आहे.
ही मशिदी, ही मशिदी,
आपण जर समोर बघितलात माझ्या तर समोर ही मशीद आहे आणि मस्जिद सुद्धा या ठिकाणी पाण्यामध्ये अर्धी अवस्थेमध्ये बुडालेली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पाऊस पडल्याने नदी आंबा नदी आहे ही नागोठणे शहरामध्ये पूर्णपणे घुसून एकंदरीत जर पाहिलं तर व्यापारी वर्गाचा अथवा येथील नागरिकांचा जनजीवन विस्कळीत झाल्याचे या ठिकाणी पाहायला मिळत.
ही जामा मस्जिद, जामा मस्जिद. हे अंगणवाडी आहे, हे अंगणवाडी आहे.
श्रीकांत शेलार, pudhari news, Raigad.